गर्दीच्या शहरातला गोंगाट सोडून निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा असेल तर तुमच्यासाठी एक परफेक्ट ठिकाण आहे Sakshi resort and restaurant. Location Purna road, तळणी फाटा, लिमगाव, तालुका नांदेड, जिल्हा नांदेड. इथे मिळणार आहे दोन हजार चौरस फुटाचं हिरवगार ओपन लॉन, ए सी खोल्या व आरामदायी डिलक्स स्टे, स्वच्छ आणि सुरक्षित स्विमिंग पूल, ओपन रूफटॉप छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्तम, कुटुंबासाठी शांत, सुरक्षित आणि नैसर्गिक वातावरण, तुमचा खास क्षणासाठी आदर्श जागा. वाढदिवस पार्टी, नामकरण सोहळा, साखरपुडा, छोटे मोठे लग्नाचे कार्यक्रम, सेवानिवृत्ती समारंभ, कुटुंबियाचे get together, kitty party, office party किंवा कॉर्पोरेट मीटिंग, छोट्या रिसेप्शन सेलिब्रेशन, सर्व सुविधा एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंग, स्वच्छ स्वयंपाकघर, कुटुंबासाठी हॉल व लॉन दोन्ही सुविधा, संपूर्ण स्टाफकडून उत्तम सेवा. साक्षी रिसॉर्ट अँड रेस्टॉरंट, तुमच्या आठवणी इथे अजून सुंदर बनवा. पोटभर जेवण, मनभर समाधान आणि कुटुंबासोबत हसरे क्षण. A M K News Channel, Nanded.
मी अनिता संतोष क्षीरसागर, राहणार बोरगाव. आम्ही आज छोटं इथं रेस फॅमिली रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे, साक्षी रेस्टॉरंट. इथं आपण सर्व सहकुटुंब सहपरिवार अवश्य एकदा भेट द्यावी, ही आमची क्षीरसागर परिवाराकडून सर्वांना विनंती. आपण एकदा येताल तर येतच राहताल, ही आम्हाला अशी एक म्हणजे खात्री आहे.
खात्री. यामध्ये आरोग्याच्या दृष्टिकोनातून सर्व काही आम्ही थोडंसं बारकाईने याच्यात अभ्यास करूनच आम्ही या रेसिपी इथं उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे.
थोडक्यात काय सांगता येईल वैशिष्ट्य?
थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आता आम्ही इथं म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही प्रकारचं जेवण ठेवतो आहे.
दोन्ही.
याच्यामध्ये भाकरी ही ही नेहमीसाठी आपली इथं उपलब्ध राहणार आहे आणि तव्यावरचं आणि चुलीवरचं जेवण देण्याचा आमचा इथला पुढचा मानस आहे.
अच्छा, महत्त्वाचं. चुलीवर मान
आता सध्या परिस्थितीमध्ये आम्ही गॅसवरच देतो आहे, परंतु आमच्या भविष्यामध्ये एखाद्या दोन महिन्यामध्ये वरचं किचनचं जेव्हा आमचं मोठं सेटअप तयार होईल त्यावेळेस आम्ही चुलीवरची सुद्धा इथं सुविधा उपलब्ध करून देणार आहोत.
देणं.
आणि काळा मसाला हा आम्ही थोडंसं आमच्याच घरच्या पद्धतीनं आमच्या पाहुण्या रावण्याच्या सहकार्यातून तो मसाला तयार केलेला आहे आणि त्याची चव एकदा नांदेडकरांनी चाखावी अशी आमची इथं नांदेडकरांना विनंती आहे.
अच्छा.
तर साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सांगू शकतो की एवढ्या निसर्गरम्य आणि प्रसन्न वातावरणामध्ये नांदेडपासनं हाकेच्या अंतरावर म्हणजे इथं आम्ही मागच्या दोन वर्षापासनं माझ्या वडिलांच्या संकल्पनेतून आम्ही इथं प्लांटेशन केलेलं आहे. इथं दोन हजार स्क्वेअर फीटाची भव्य अशी लॉन तयार केलेली आहे. एक चांगला स्विमिंग पूल, स्वच्छ पाणी असलेला मेंटेन हायजेनिक स्विमिंग पूल आम्ही इथं लोकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि इथे वाढदिवस, छोटे कार्यक्रम, बी सी गेट टुगेदरचे प्रोग्राम्स, रिटायरमेंटचे प्रोग्राम्स असे एक कित्येक प्रकारचे प्रोग्राम्स आम्ही नांदेडकरांसाठी इथं उपलब्ध करून देणार आहोत.
तोही माफक दरामध्ये, अतिशय कमी दरामध्ये. आमचा उद्देश याच्यामध्ये व्यवसाय करणं तर हा आहेच, परंतु व्यवसायासोबत सर्वसामान्य माणसाची निकड पूर्ण करणं हा सुद्धा आमचा इथं उद्देश आहे. मागील सहा महिन्यापासून साक्षी हेल्थ केअर रिसॉर्ट या संकल्पनेतून आम्ही नांदेडकरांच्या सेवेत उपलब्ध आहोत. आपल्या इथे मागील सहा महिन्यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने आपण इथं कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये आपण होळीचा इव्हेंटसुद्धा साजरा केला होता, कोजागिरीचा इव्हेंट साजरा केला होता. आणि आज बारा सप्टेंबरपासून माझे वडील डॉक्टर मधुकररावजी क्षीरसागर, माझी आई विनुताई क्षीरसागर, माझी पत्नी सौ अनिता क्षीरसागर यांच्या सगळ्यांच्या म्हणजे सहकार्यातून आणि माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने आम्ही आजपासून इथे स्वादिष्ट अशा रुचकर जेवणाची सुद्धा व्यवस्था नांदेडकरांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आजच्यापासून आम्ही जी जेवणाची व्यवस्था देतो हे पूर्णतः आम्ही घरगुती प्रकारचं जेवण इथं देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न याच्यामध्ये राहणार आहे. कारण माझी पत्नी अनिता क्षीरसागर यांनी स्वतः.
सप्टेंबर दोन हजार पंचवीस नांदेड नंदीग्राम ग्रामीण परिसरामधील लिमगाव विभागात तळणी फाट्यावर अत्यंत उत्साहात आणि आनंदात जनतेच्या सेवेकरिता आम्ही नांदेड विभागात Sakshi healthcare cen centre resort आणि रेस्टॉरंट इथे सुरू करत आहोत. त्यानिमित्ताने या विभागातील, परिसरातील, ग्रामीण भागातील हे जे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून उभारणी केलेली आहे आणि त्यामध्ये आमचे चिरंजीव संतोष क्षीरसागर यांचा व्हिजनरी ज्याला म्हणतो आपण दृष्टिकोन अत्यंत उदात्त असून सगळ्यांच्या माहितीस्तव सेवेत आम्ही सादर करीत आहोत.
या ठिकाणी राहण्याची वगैरे.
अत्यंत नैसर्गिक वातावरणात निसर्गोपचार मिळतील आणि राहण्याची अत्यंत सुविधा आहे. विशेष म्हणजे इथे स्विमिंग टँक आणि व्यायामाची व्यवस्था अतिशय चोखपणे आणि लॉन वगैरे आणि वृक्षारोपण, प्लांटेशन परिसरामध्ये अत्य अत्यंत उत्कृष्ट सेवा करण्यात आलेली आहे.
ओके.